Kalyan Dombivli महानगरपालिकेचा अजब कारभार समोर आला आहे. kalyan पश्चिम येथील एका सोसायटीच्या परवानगीशिवाय महापालिकेने विकासाला या इमारतीवर आणखी एक मजला वाढविण्याची परवानगी दिली आहे. दोन हजार सतरा साली सहा मजले बांधून पूर्ण झालेल्या इमारतीची अवघ्या आठ वर्षातच कमकुवत झाली असताना आणखी एक मजला वाढविण्यासाठी दिलेली परवानगी ही रहिवाशांसाठी धोकादायक असून बांधकाम करताना एखादी दुर्घटना झाल्यास याची जबाबदारी केडीएमसी घेणार आहे का, असा सवाल करत केडीएमसीने दिलेली बांधकाम परवानगी रद्द करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. kalyan पश्चिमेतील गोदरेज हिल परिसरात Neeraj Riviera Shantanu complex of housing society आहे. दोन हजार सतरा साली या सहा मजली इमारतीचे बांधकाम पूर्ण होऊन लोक राहण्यासाठी आले. आता या इमारतीला जवळपास आठ वर्ष पूर्ण झाली असून या आठ वर्षातच इमारत कमकुवत होऊन दरवाजाच्या चौकटी निघत असल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. इमारत कमकुवत असताना येथील विकासकाने या इमारतीवर आणखी एक मजला वाढीव बांधकाम करण्यासाठी केडीएमसीकडे परवानगी मागितली. मात्र येथील सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र नसताना देखील केडीएमसीने पाचवा मजला अधिक सातवा मजला असा एक मजला वाढविण्यासाठी परवानगी दिली आहे. यामुळे या रहिवाशांनी केडीएमसीचा या अजब कारभाराबाबत आश्चर्य व्यक्त केलं आहे. या प्रकरणी विकासक पोलिसांचा दबाव वापरून आणखी एक मजला वाढविण्याचा प्रयत्न करत असून इमारत कमकुवत असताना देखील वाढीव बांधकामाची दिलेली ही परवानगी म्हणजे रहिवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार असून एखादी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल रहिवाशांनी करत विकासकाला दिलेली बांधकाम परवानगी रद्द करण्याची मागणी केली आहे.
सुषमा बांगर, अ, शंतनू नीरज रिवेरिया या बिल्डिंगमधली रहिवासी आहे आणि या बिल्डिंगची सेक्रेटरी आहे. मी दोन हजार वीसमध्ये या बिल्डिंगमध्ये राहायला आले. आता पाच वर्ष झाली मला इथे राहते. बिल्डरने यापूर्वी पण प्रयत्न केला होता, दोन हजार एकवीसमध्ये पण हा प्रयत्न केला होता. त्यावेळेला त्यावेळेचे जे कमिशनर होते सूर्यवंशी साहेब, त्यांनी काही या गोष्टीला परमिशन दिली नाही. आत्ता के डी एम सीच्याकडून ते आमच्यावर दबाव आणतायत आणि त्यांनी सातव्या माळ्याची परमिशन आणले, तसं आम्हाला नोटीस पण दिली आहे त्यांनी. आमच्या बिल्डिंगला आता सात आठ वर्ष झाली, दोन हजार सतरामध्ये पजेशन मिळालेलं आहे. आता एवढी वर्ष झाल्यानंतर कसं काय के डी एम सी परमिशन देऊ शकते, हा आमचा के डी एम सीला प्रश्न आहे. आमची मागणी हेच आहे की कमिशनरने, आम्ही कमिशनरना स्वतः भेटून मागच्या सोमवारी आम्ही त्यांना लेटर दिलं होतं कमिशनरना. त्यांनी सांगितलं तुम्ही टाउन प्लॅनिंगकडे जा. टाउन प्लॅनिंगवाले त्यांना पाठीशी घालायचं काम करतायत. टाउन प्लॅनिंग हे सांगताय आम्हाला की आम्ही जर परमिशन दिली ती ती खरीच असणार आहे. ह्याची त्यांनी एवढी तसदी घेतली नाही की ती पेपर आधी तपासावेत म्हणून. आता ह्याच्यामध्ये जर आमच्या जीवाला कोणाच्या धोकाही झालं, काही दुर्घटना घडली, तर याला के डी एम सी याची जबाबदारी घेणार आहे का? हा माझा के डी एम सीला पहिला प्रश्न आहे. आज डोंबिवलीसारख्या ठिकाणी असा एक प्रश्न ताजा असताना पासष्ट बिल्डिंगचा, इथे kalyanमध्ये हे असेच प्रकार घडत आहेत, तर याची जबाबदारी कोणी घ्यायची?
गिरीश पवार, दोन हजार एकोणीसपासून शंतनू नीरज रिवेरा बिल्डिंगमध्ये राहतो. आम्हाला दोन हजार सतराला पोझिशन भेटलेलं असताना दोन हजार पंचवीसमध्ये आमचं विकासक परत एकदा एक नवीन माळा बांधायचा प्रयत्न करतो आहे. तर ह्या बांधकामा च्या ड्युरेशनमध्ये जर का काही दुर्घटना घडली तर इथे राहणारे जे लहान मुलं आहेत, इथे राहणारे जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. त्यांच्यासोबत काही दुर्घटना आणि जीवितहानी होऊ शकते. याची जबाबदारी के डी एम सीचे अधिकारी किंवा के डी एम सीचे आयुक्त घेणार आहेत का? जर का ते तशी पर हमी देणार असतील आम्हाला तर ती हम तशी ती जीवितहानीची हमी घेणार आहेत का? आणि आमची सोसायटी रजिस्ट्रेशन झालेली असताना सोसायटीला कुठल्याही प्रकारची कम्युनिकेशन न करता, कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता असे अचानक बिल्डर विकासकाला के डी एम सी काही कशी काय परमिशन देऊ शकते, हा आमचा मुख्य प्रश्न आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.